हाय फ्रेंड्स, नमस्कार. सगळ्यांचे मनापासून खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बाळासाठी सुपर हेल्थी असा पदार्थ जो की आपण बाळाला नाश्त्याला देऊ शकतो. मी माझ्या बाळासाठी बनवते नेहमी, तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या पदार्थामध्ये प्रोटीन्स आणि आयर्न्स भरपूर प्रमाणात आहे. तो पदार्थ खाल्ल्याने बाळाचं वजन वाढायला मदत होते, सोबतच बाळाचे बोन स्ट्रॉंग होतात आणि मसलसुद्धा स्ट्रॉंग होतात, बाळाला एनर्जी भेटते आणि बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी हा पदार्थ खूप उपयुक्त आहे. चला तर मग बघूयात कसा बनवायचा हा पदार्थ. आपल्याला सर्वप्रथम लागणार आहे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. आता याला बारीक चॉप करून घेतलंय. खूप बारीक चॉप करा, कारण आपलं बाळ छोटं असतं ना, तर छोट्या बाळांना दात नसतात, तर त्यांना चावायला प्रॉब्लेम येतो. कुकिंग टाईमला एकदम त्याचं पाणी वगैरे वितळेल इतका बारीक तुम्हाला कापावं लागेल, किंवा तुम्ही मिक्सरमधून डायरेक्ट याला प्युरीसुद्धा बनवून घेऊ शकता. पण मला असं वाटतं हे ठीक आहे. तक्ष आता 11 महिन्याचा आहे, तर अशा प्रकारे तो खाऊ शकतो. आपण एका बाउलमध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा ज्वारीचं पीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळीचं पीठ ॲड करून घेणार आहोत. अशा प्रकारे 3 प्रकारचे पीठ आपण याच्यामध्ये टाकलंय. आता आपण याच्यामध्ये जे चॉप केलेलं आहे ते बारीक केलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे सगळं ॲड करून घेणार आहोत. अशा प्रकारे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपण ॲड करून घेतली आहे. नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालणार आहोत. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ थोड्याफार प्रमाणातच घाला आणि थोडंसं हिंग याच्यामध्ये टाकून घेतलंय. आता आपल्याला एक छोटा ग्लास भरून किंवा छोटा कप वगैरे भरून पाणी घ्यायचंय. अशा प्रकारे मी घेतलाय छोटा ग्लास भरून पाणी आणि आपण त्याला आता मिश्रण करणार आहोत, मिक्स करणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून तुम्ही अशा प्रकारे त्याचं एक मिश्रण बनवून घ्या. त्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला मी दाखवते, कारण तुम्हाला ॲडजस्ट समजणार नाही. तर अशा प्रकारे स्पूनने मी तुम्हाला दाखवते ढवळून, इतक्या अशा होईल, इतकं पातळ असं आणि जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नको, असं थोडंसं मध्यम असं याची कन्सिस्टन्सी बनवून घेतली आहे. आपलं बॅटर रेडी झालंय. चला तर मग आपण तवा गरम होण्यासाठी ठेवूयात. आता मी पॅन ठेवला आहे गरम होण्यासाठी. अशा प्रकारे त्याच्यावर आपण तूप पसरून घेणार आहोत. थोडंसं तूप घ्यायचं, तुम्ही तेल पण वापरू शकता, पण बाळासाठी तूप डायजेशनसाठी चांगलं असतं, म्हणून थोडंसं तूप मी टाकून घेतलंय तव्यावर. आणि असं तुम्ही पसरून घ्या व्यवस्थित, जेणेकरून जो आपण बनवणारा चिला किंवा पराठाही म्हणू शकतो आपण, तो चिकटणार नाही तव्याला. तवा छानपैकी गरम झाला, आता वाफा निघताय. आता फ्लेम एकदम लो करून द्यायची आणि अशा प्रकारे एकदा परत ढवळून घ्या आणि मस्तपैकी याचा एक असा पराठा तयार करा व्यवस्थित. बघा मी टाकतेय तसं, आणि लो फ्लेम ठेवा जेणेकरून ते चिकटणार नाही. आणि नंतर तुम्ही याला स्पूनने अशा प्रकारे पसरून घ्या.
आणि लो फ्लेमवर याला चांगला खरपूस भाजू द्या. हे बघा, लो फ्लेमवर तुम्ही याला मस्तपैकी वन साईड भाजून घ्या. एक साईड आपली झाली आहे भाजून, आता आपण उलटं टाकणार आहोत. अशा प्रकारे पालथं करून घेतलंय आपण. आणि दुसरी साईड सुद्धा थोडंसं तूप टाका आणि व्यवस्थित भाजू द्या खरपूस. आणि बघा झालंय आपलं तयार भाजून व्यवस्थित. आणि आपण याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आणि रेडी झालाय आपला चिला. बाळाला आपण देऊ शकतो. मऊ आणि लुसलुशीत झाला एकदम आणि खमंग वास येतो याचा. तुम्ही सुद्धा तुमच्या बाळासाठी नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा बाळ आवडीनं खातंय की नाही. हे बघा, तक्षला मी बघूनच त्याला खावंच वाटतंय, तो पकडतोय. आणि मी जेव्हा त्याला खायला दिलं तेव्हा सुद्धा तो आवडीनं खातो आणि मी त्याला रोज देते. आपण बाळाला रोज नाश्त्यामध्ये हा पदार्थ दिला तर नक्कीच बाळाचं वजन वाढण्यासाठी मदत होईल आणि बाळाला एनर्जी सुद्धा भेटेल.
असेच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहेत, परंतु प्लीज Myself Taksh या चॅनलला सपोर्ट करा. सपोर्ट करण्याची फार गरज आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.